कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी कोल्हे गटानं नगराध्यक्षपदासह एकवीस जागांसाठी आपले उमेदवार जाहीर केलेत. पराग संधान यांची नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार म्हणून भाजपतर्फे अधिकृत घोषणा करण्यात आली, तर अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. कोल्हे गटानं नगराध्यक्षपदासह एकवीस नगरसेवक जागांसाठीचे उमेदवार जाहीर करताच शहरात निवडणुकीच्या उत्साहाला उधाण आलं आहे. भारतीय जनता पार्टी, आरपीआय आणि मित्रपक्ष लोकसेवा विकास आघाडीच्या वतीनं हा उमेदवार जाहीर सोहळा कलश मंगल कार्यालयामध्ये पार पडला. याप्रसंगी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या समारंभास माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे तसेच कोल्हे गटाचे पार्लमेंटरी बोर्ड उपस्थित होते. नगराध्यक्ष पदासाठी पराग शिवाजीराव संधान यांची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. यासह विविध प्रभागांमध्ये एकूण एकवीस उमेदवार जाहीर करण्यात आले असून अनेक नव्या चेहऱ्यांनाही संधी देण्यात आली आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिक आणि जनतेशी निगडीत कार्यकर्त्यांची निवड केल्याचं यावेळी कोल्हे गटाकडून सांगण्यात आलं. ज्यांनी कार्यकर्तृत्व दाखवत इतरांना संधी दिली अशा सर्व कार्यकर्त्यांचे आभार स्नेहलता कोल्हे यांनी मानले. मन मोठे ठेवणारे कार्यकर्ते हेच कोल्हे गटाची खरी ताकद आहे. आम्ही सर्वसमावेशक आणि विकासाभिमुख पॅनल दिला आहे, असं त्या म्हणाल्या.
भारतीय जनता पार्टी, आरपीआय आणि मित्र पक्ष असं सगळ्यांचं मिळून सगळ्या जाती धर्माला, समाजाला विश्वासात घेऊन आपण ज्या ज्या प्रभागामध्ये एक सामंजस्याने उमेदवार ठरवला त्या प्रभागांचं आज उमेदवार डिक्लेअर केलेले आहेत. कारण कालावधी थोडा असल्यामुळं उमेदवारी लवकर जाहीर करून उमेदवाराला जन जनतेशी, मतदाराशी संपर्क साधण्यासाठी अवधी मिळायला हवा, वेळ मिळायला हवा, म्हणून आज हा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
काही प्रभागाची उमेदवारी आपण डिक्लेअर केली नाही, काय सांगता?
काही प्रभागांमध्ये थोडंसं इच्छुकांची संख्या जास्त आहे, काही मित्र पक्षाच्या अपेक्षा अशा या निमित्ताने काही प्रभागांमधल्या चर्चा बाकी असल्यामुळे थोडी उमेदवारी उद्यापर्यंत डिक्लेअर होईल.
काही काही जाऊन पाहायला मिळतोय या ठिकाणी अनेक इच्छुक होते एका जागेसाठी, कोणाला उमेदवारी मिळाली, कोणाला नाही मिळाली. काही
आठ नऊ वर्षानंतर जवळजवळ नगरपालिकेचे इलेक्शन लागलेले आहेत आणि इच्छुकांची संख्या थोडी जास्त आहे, त्यामुळे निश्चितच थोडं कभी खुशी कभी काही ठिकाणी गम असं होऊ शकतं, पण तरी सुद्धा होता होईल तो इच्छुक जे होते उमेदवार त्यांनी सुद्धा मोठ्या मनाने माघार घेऊन एकमताने सगळ्यांनी उमेदवार ठरवलेला आहे आणि मग ज्या प्रभागामध्ये अशा पद्धतीने उमेदवारी मिळाली तिथली उमेदवारी आपण डिक्लेअर.
तर युवा नेते विवेक कोल्हे यांनी सांगितलं की उर्वरित प्रभागातील उमेदवारही काही तासात घोषित होतील. ही निवडणूक जनतेनं हातात घेतली आहे. भाजप, आरपीआय, मित्रपक्ष, लोकसेवा आघाडी कोपरगावचा ऐतिहासिक विजय निश्चित आहे. कोल्हे गटाचा आत्मविश्वास, जनतेचा विश्वास आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता ही निवडणूक एकतर्फी होण्याची चिन्ह दिसत असून कोपरगावकरांचा विश्वास या आघाडीच्या उमेदवारांवर दृढ झाल्याचं स्पष्टपणे जाणवत आहे, असं विवेक कोल्हेंनी म्हटलं.
संधी देण्यात
निश्चितपणाने एक परिवर्तनाची लाट संबंध कोपरगाव शहरामध्ये त्या ठिकाणी उफळलेली आहे आणि म्हणून अनेकांची मागणी होती की त्या ठिकाणी चांगल्या प्रतिमाचे आणि चांगले युवक किंवा नवीन चेहरे दिले पाहिजे. त्या अनुषंगाने आपण पार्लिमेंटरी बोर्डाने त्या ठिकाणी आज तीस पैकी एकवीस जागा जाहीर केलेल्या आहेत. काही जागांचा तिढा किंवा चर्चा किंवा विचारविनिमय अजून चालू आहे. ते झाल्यावर आज उद्यामध्ये त्याही जागांचे घोषणा आम्ही करणार आहोत.
खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर नगराध्यक्ष पदासाठी अनेक जण इच्छुक होते. कसं समीकरण जुळवून आणणं, एका नावावरती शिक्कामोर्तब करणं हे तारेवरची कसरत होती. कशा पद्धतीने जुळवून आणलं?
नाही, जरी तारेवरची कसरत असली तरी सगळे नगर अध्यक्षासाठी जे जे काही इंटरव्ह्यू आमच्याकडे देऊन गेले होते त्या सगळ्यांनी एकमताने सांगितलं होतं की या ठिकाणी परिवर्तन करण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी शहर विकासासाठी, भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी आपल्याला या ठिकाणी आम्हाला आम्हापैकी कोणालाही दिलं तरी आमची काही त्या ठिकाणी म्हणणं नाही. त्याच्यामुळं आम्हाला त्याच्यावर काही तारेवरची कसरत झाली नाही. सर्वानुमते आम्ही या नावावर शिक्कामोर्तब केलेला आहे. आमचे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, त्याचप्रमाणे मित्रपक्ष, सहकारी कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर अशा सगळ्यांचा अभिप्राय घेऊन आणि आम्ही त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निवडलेले आहे.
भारतीय जनता पार्टी, आरपीआय व मित्र पक्ष, कोणकोणते पक्ष तुमच्या सोबत आहे?
नाही, भारतीय जनता पार्टी अर्थातच आमचा त्या ठिकाणी पक्ष आहे. आरपीआय व लोकसेवा आघाडीचे काही शहर विकासासाठी पुढे आलेले सहकारी यांना आम्ही आमच्याबरोबर घेऊन त्या ठिकाणी एक सक्षम पर्याय नगरपालिकेत देऊ इच्छितो.
तर नगराध्यक्षपदाचे उमेदवार पराग संधान यांनीही प्रतिक्रिया व्यक्त केली.
प्रथमतः मी आमचे मार्गदर्शक आदरणीय बिपिनदादा कोल्हे, कोपरगावच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे व सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब कारखान्याचे चेअरमॅन विवेक भैया कोल्हे, तसेच भारतीय जनता पार्टी व सर्व मित्राचे मी आभार मानतो की त्यांनी जो विश्वास माझ्यावर टाकला त्याला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही. मित्र पक्षांचे आणि इतर सर्वांचेच मी आभार मानतो. ही जे आम्ही जे इलेक्शनला सामोरं जात आहोत तो विकासाच्या मुद्द्यावर जात आहोत. विकासाच्या मुद्द्यावर जात असताना शहरातले पाण्याचे प्रश्न आहे, स्वच्छतेचे आहे, आरोग्याचे आहे, या प्रश्न आणि रस्ते, ज्या चार पाच वर्षात ज्या रस्त्यांच्या कामात जो जास्तीत जास्त भ्रष्टाचार झाला त्याच्यामुळे निधीचा अपव्यय झाला आणि विरोधात त्याचा मुद्दा कुठेतरी वेगळ्या याच्यावर नेऊन पाहत आहे. परंतु आम्ही हे इलेक्शन विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहोत आणि कोपरगावकरांनाही दाखवून देणार आहोत तो विकास काय असतो. आदरणीय स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांनी जे व्हिजन ठेवून पाच नंबर तळ्यासाठी त्या काळी जी जमीन घेतली त्याचा आज शहराला उपयोग होत आहे. तसंच इथून पुढच्या पण ज्या योजना असतील त्या दोन हजार पन्नासच्या हिशोबाने ज्या करण्यात येतील, मग ते अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम असतील, रस्ते असतील किंवा अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी असेल, या सगळ्याच योजनांचा पुढच्या फ्युचरचा विचार करून आणि कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार न होऊ देता स्वच्छ कारभार करून जास्तीत जास्त चांगला कारभार आणि प्रशासन करण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
दरम्यान प्रभाग क्रमांक एक मध्ये दीपा वैभव गिरमे, वैभव सुधाकर आढाव, दोन मध्ये राहुल उत्तमराव खरात, स्वाती दीपक जपे, तीन मध्ये जनार्दन सुधाकर कदम, चार मध्ये दीपाली संजय उदावंत, पाच मध्ये वैशाली विजयराव वाजे, सहा मध्ये पद्मावती योगेश बागुल, विक्रमादित्य संजय सातभाई, सात मध्ये प्रसाद बाळासाहेब आढाव, सोनल अमोल अजमेरे, आठ मध्ये मनीषा दत्तात्रय पगारे, फरदीन अल्ताफ कुरेशी, नऊ मध्ये जितेंद्र चंद्रकांत रणशूर, विजया संदीप देवकर, तर दहा मध्ये रवींद्र दत्तात्रय कतले, वृषाली गणेश आढाव आदींची घोषणा करण्यात आली. अकरा, बारा आणि चौदा या प्रभागामध्ये अद्यापही उमेदवार जाहीर झाले नसून प्रभाग क्रमांक तेरामध्ये स्वप्नील दिलीप मंजूळ, निलोफर फिरोज पठाण, तर पंधरामध्ये सुरेखा विनोद राक्षे, अनिल विनायक आव्हाड आदींचा समावेश आहे. येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.